तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपण सातत्यानं म्हाडा किंवा cidco संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय. आणि काही दिवसापूर्वी आपण cidcoच्या नवी मुंबईतील एका योजनेबद्दल माहिती पाहिली होती आणि ती योजना होती मित्रांनो select my cidco home. आता सध्या आपल्याला माहित आहे की नवी मुंबईतील वेगवेगळ्या नोड्समध्ये या घरांचं बांधकाम सुरू आहे, जे प्राईम लोकेशनला आहेत आणि चांगल्या दर्जाचे घरे बांधण्याचं काम सध्या cidcoकडून सुरू आहे. पण सातत्यानं जे काही अपडेट्स आपल्या त्याच्याकडून मिळतात त्या अपडेट्सकडे आमचे लक्ष असते, कारण याची लॉटरी कधी निघणार आहे याच्याकडे आमचं प्रामुख्याने लक्ष असणार आहे. आणि म्हणून cidcoतून जी काही माहिती मिळते किंवा इतर माध्यमातून जी काही माहिती मिळते ती मिळवण्याचा आमचा सातत्यानं प्रयत्न असतो. आणि आता पण मित्रांनो select my cidco home अंतर्गत जे काही घरांचं काम सुरू आहे त्या घरांचा सविस्तर तपशील पाहणार आहोत की नेमकं काही घरे बांधली जात आहेत किंवा त्या संदर्भात काही महत्त्वाचं अपडेट आहे हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो मित्रांनो ते म्हणजे नवी मुंबईतील जुईनगर आहे, वाशी आहे, खारघर आहे, मानसरोवर, खांदेश्वर, कळंबोली, तळोजा या नोट्समधील लॉटरी कधी जाहीर होणार आहे असा प्रश्न वारंवार विचारला जातोय. त्याशिवाय बामणडोंगरी आणि जे काही खारकोपर आहे तिथे सुद्धा ही घरे बांधली जात आहेत. तर महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो की याची लॉटरी कधी काढली जाणार आहे हाच सगळ्यांना प्रश्न आहे, कारण अनेक अर्जदार या cidcoच्या याच योजनेकडे लक्ष लावून बसलेले आहेत, डोळे लावून बसलेले आहेत, कारण त्यांना चांगल्या लोकेशन चांगल्या लोकेशनला चांगल्या दर्जाची घरे आवश्यक म्हणजे हवी आहेत आणि म्हणून म्हणून ते या लॉटरीची आतुरतेने वाट पाहत आहेत की नेमकं cidcoची लॉटरी कधी जाहीर होते. तर महत्त्वाचं मित्रांनो, जी काही घरे बांधली जात आहेत आपल्याला माहिती आहे साधारणतः अडुसष्ट हजार पाचशे पंधरा घरे या योजनेअंतर्गत बांधली जात आहेत एकूण नवी मुंबई नोड्समध्ये. तसं तर एक्क्याण्णव हजार घरांचं टार्गेट होतं मित्रांनो, त्याच्यापैकी बरीच घरे झालेली आहेत, पण आता अडुसष्ट हजार घरे जी नव्याने बांधली जात आहेत, जी प्राईम लोकेशन आहे, जी कोटफोर्ट एरियामध्ये आहेत, जी रेल्वे स्टेशन परिसरातील एरियामध्ये आहेत, त्या घरांसंदर्भात अतिशय महत्त्वाचे काही अपडेट्स आहेत. जी कोटफोर्ट एरियामध्ये आहेत ती घरे जी काही आहेत ती मित्रांनो अपकमिंग लॉटरीमध्ये समाविष्ट केली जाणार आहेत. आता या घरांचं काम टप्प्यानिहाय सुरू आहे मित्रांनो, प्रत्येक वेगवेगळ्या टप्प्यामध्ये वेगवेगळ्या पॅकेजेसमध्ये या घरांचं काम सुरू आहे आणि याच्यापैकी बहुतांश घरे ही ऑलरेडी तयार झालेली आहेत. आता एकंदरीत जर तुम्ही तुम्ही याचा तपशील पाहिलात तर आपल्या लक्षात येईल की एकूण घरे आहेत मित्रांनो अडुसष्ट हजार पाचशे पंधरा. त्याच्यापैकी जी काही खर्च केला जातो cidcoकडून या सगळ्या महागृहनिर्माण योजनेसाठी किंवा सगळ्या घरांसाठी जे काही बजेट cidcoने ठेवलेलं आहे ते आहे पंधरा हजार तीनशे कोटी रुपये. म्हणजे पंधरा हजार तीनशे कोटीचं बजेट हे फक्त या घरांसाठी ठेवण्यात आलेले, या बजेट अंतर्गत ही घरे बांधली जात आहेत. तिथे अतिशय महत्त्वाचं, याच्यापैकी बरंचसं कर्ज हे cidcoने काढलेलं आहे. साधारण पाच हजार कोटीचं कर्ज हे cidcoला या ठिकाणी काढावं लागलं आहे आणि जे काही एस बी आयचं कर्ज आहे मित्रांनो, पाच हजार कोटीचं कर्ज काढल्यामुळे cidcoवरती आर्थिक बोजा पडणार असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. आता या ठिकाणी मित्रांनो जे काही घरांचं काम केलं जाते ते चार पॅकेजेसमध्ये काम केलं जात आहे. आता नेमकं पॅकेजेस कुठले आहेत, कोणत्या कोणत्या पॅकेजेसमध्ये काय काय उपलब्ध आहेत हे आपण पाहूया. तर पॅकेज क्रमांक एक जे आहे बी जी शिर्के अँड कन्स्ट्रक्शन्स या कंपनीला याचा कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेला आहे. साधारणतः तेवीस हजार घरं बांध बांधायचं कॉन्ट्रॅक्ट आहे मित्रांनो या कंपनीकडे आणि पाच हजार पाचशे सतरा कोटीचं बजेट या ठिकाणी मंजूर करण्यात आल्याची बाब मिळालेली आहे किंवा त्याची आम्हाला माहिती मिळालेली आहे. तसं तर पूर्वी जर आपण पाहिलं तर पूर्वीच्या जे काही दोन हजार एकोणीसमध्ये जे काही माहिती दिली होती बजेट, त्यांनी cidcoने आपल्या वेबसाईटवर प्रसिद्ध केलं होतं की कोणत्या कोणत्या कंपनीला कोणत्या कोणत्या किती किती करोडचं बजेट देण्यात आलेलं आहे. आता ते पहिला टप्पा होता तो टप्पा संपलेला आहे, आता पुन्हा दुसरा टप्पा सुरू करण्यात आलेला आहे. असं वेगवेगळ्या टप्प्यामध्ये ही कामं केली जात आहेत. पॅकेज क्रमांक एक अंतर्गत बी जी शिर्के कन्स्ट्रक्शन्स या कंपनीला तेवीस हजार घरे उभारण्याचं काम दिले आणि त्याच्यामध्ये पाच हजार पाचशे सतरा कोटीचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आल्याची बाब समजलेली आहे. त्याच्यावर पॅकेज टू अंतर्गत कॅपेसाईट इन्फ्रा कॅपेसाईट इन्फ्रा या कंपनीला जवळजवळ आठ हजार पाचशे घरे बांधण्याचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेलं आहे आणि ते कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेलं मित्रांनो दोन हजार चोवीस रुपये एवढं त्याचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेलं आहे. नंतर पॅकेज क्रमांक तीन अंतर्गत शापूरजी पालनजी कन्स्ट्रक्शन लिमिटेड जे काही कंपनी आहे, प्राय म्हणजे प्रायव्हेट बिल्डर्स आहेत, म्हणजे कॅपेसाईट इन्फ्रा आहे किंवा शापूरजी पालनजी आहे, एल एन टी आहे, यांनाही कामं देण्यात आलेली आहे. तर शापूरजी पालनजी यांना पॅकेज क्रमांक तीन अंतर्गत जवळजवळ सहा हजार पाचशे घरे बांधण्याचं बज टार्गेट देण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ एक हजार सहाशे पन्नास कोटी रुपये यासाठी जे काही बजेट आहे ते त्यांना ठेवण्यात आलेलं होतं किंवा ते त्यांना देण्यात ठेवण्यात आलेलं आहे. नंतर पॅकेज क्रमांक चार अंतर्गत लार्सन अँड ट्युब्रो अर्थातच एल अँड टी रियालिटी यांच्यासाठी जवळजवळ तीन हजार पाचशे घरांचं टार्गेट आहे आणि त्याच्यामध्ये सहा हजार एकशे पंचवीस कोटी रुपये खर्च करण्यात आलेला आहे. आता ही जी काही घरे आहेत मित्रांनो ती एकूण तुम्ही जर पाहिली तर याची बरी बहुतांश घरे ही रेडी टू मूव्ह आहेत, तयार होत आलेली आहेत. टोटल चार एक्केचाळीस हजार पाचशे साठ घरे ही पहिल्या टप्प्यामध्ये बांधली जात आहेत आणि उर्वरित घरे ही दुसऱ्या टप्प्यामध्ये बांधली जाणार आहेत. यासाठी एकूण खर्च पहिल्या टप्प्यासाठी नऊ हजार आठशे सहा कोटी रुपये खर्च करण्यात आलेला आहे, जो आतापर्यंत खर्च करण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे नऊ हजार आठशे कोटी जे काय मी बजेट सांगितलं खर्च करण्यात आलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, जी काही घरे बांधली जात आहेत मित्रांनो ती प्राईम लोकेशनला बांधली जात असल्यामुळं, चांगल्या लोकेशनला बांधली जात असल्यामुळं त्याची लॉटरी कधी निघते. तर या ठिकाणी संबंधित सगळ्या ठिकाणी मित्रांनो एकूण जे जे काही ठिकाणं सांगितली त्यात बहुतांश ठिकाणी ही अकरा हजार घरे रेडी टू मूव्ह अर्थात तयार झालेली आहेत. म्हणजे लॉटरीसाठी तयार असणारी घरे आहेत मित्रांनो अकरा हजार, म्हणजे अकरा हजार घरांची लॉटरी आज जर cidcoने ठरवली तर आजही ती लॉटरी काढू शकते, पण इथे लॉटरी काढली जात नाही आणि याच्यामुळे कुठेतरी cidcoचं अतोनात आर्थिक नुकसान होत असल्याचं बोललं जात आहे. आपल्याला माहीत आहे की मागेच जे काही कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेलं होतं घरांच्या विक्रीसाठी किंवा घरांच्या जाहिरातीसाठी, त्या कंपनीला जे काही साडेसातशे कोटीचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेलं आहे त्याच्यावरून खूप मोठा वाद निर्माण झालेला आहे. तो वाद विधिमंडळात गेलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती आता चर्चा विचार विमर्श चालू आहे, नेमका काय निर्णय घेतला जातो. कारण जर ही घरे बंद राहिली, आता तयार घरे अकरा हजार आहेत आणि त्याची जर लॉटरी लवकर काढली, जेवढ्या लवकर लॉटरी काढली जाईल तेवढ्या लवकर cidcoकडे आर्थिक जे काही स्रोत आहे तो उपलब्ध होऊ शकतो. पण जर याची लॉटरी जर डिले होत राहिली तर cidcoवरती दोन्ही बाजूंनी बोजा पडू शकतो आणि अखेरीस तो बोजा घर घेणाऱ्या ग्राहकांवरती पडू शकतो किंवा घर घेणाऱ्या अर्जदारांवरती पडू शकतो. आणि याचा डायरेक्ट परिणाम असा होईल की जे काही घरे आहेत त्याची मागणी कमी होईल आणि जी काही घरे आहेत ती पुन्हा रिकामी पडून राहतील अशी एक भीती व्यक्त केली जाते. आणि म्हणून कुठेतरी जी काही अकरा हजार घरे तयार आहेत ती खाली न ठेवता शक्य तेवढ्या लवकर ही विक्री करावीत, जेणेकरून cidcoला जे काही खेळतं भांडवल आहे ते ठेवता येऊ शकतं. याच्यापूर्वी सुद्धा असं बोललं जातं की अंडर कन्स्ट्रक्शन घरांचीच लॉटरी काढून त्याची जे काही प्रोसेस आहे ती पूर्ण कर केली असती तर कदाचित खेळतं भांडवल राहिलं असतं. पण मागील काही घरांचा अनुभव पाहता आपण पाहिलं की बऱ्याच अंशी घराला डिले होते, कन्स्ट्रक्शन करण्यामध्ये डिले होते, बांधकामास उशीर होतो आणि त्याचा अतोनात नुकसान हे अर्जदारांना सहन करावं लागत असल्याचं आपण पाहिलेलं आहे. पण आता यावेळेस मात्र ही घरे तयार करून बांधून तयार झाल्यानंतर त्याची लॉटरी काढण्याचं ठरवलं होतं आणि त्याच्यामुळे कुठेतरी अकरा हजार घरे जरी बांधून तयार असली तरी कंपनीच्या कॉन्ट्रॅक्टवरून कुठेतरी वाद सुरू असल्यामुळं ही लॉटरी अद्यापही जाहीर करता आली नाही. मागच्या वर्षी पंधरा ऑगस्टच्या मुहूर्तावरती ही लॉटरी जाहीर करण्याचं ठरलं होतं, पण पुन्हा याच कंपनीच्या वादामुळं जे काही न्यायालयीन वाद आहे किंवा जे काही वाद विधिमंडळात गेला होता त्याच्यावर पुन्हा ह्या लॉटरीला स्थगिती आली होती आणि ही लॉटरी कुठेतरी पुढे ढकलली होती. परंतु या लॉटरीसाठी जे काही आतापर्यंत डेडलाईन देण्यात आलेल्या होत्या प्रत्येक डेडलाईन हुकलेली आहे. म्हणजे आतापर्यंत दोन तीन ते चार वेळा याला डेडलाईन देण्यात आली, पण चारही वेळा ही डेडलाईन चुकलेली आहे. आता पुन्हा नव्याने ही लॉटरी गणेशोत्सवामध्ये किंवा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट किंवा गणेशोत्सवाच्या शुभमुहूर्तावरती काढली जाईल असं खाजगीत बोललं जात आहे, अशी माहिती मिळत आहे. कारण जेवढ्या लवकर जे कंपनीचा वाद मिटेल, कॉन्ट्रॅक्ट कंपनीला जे काही कॉन्ट्रॅक्ट दिलं त्याचा वाद मिटेल, त्याच्यानंतर लवकरच ही लॉटरी जाहीर केली जाऊ शकते. आणि म्हणून कुठेतरी जी अकरा हजार घरे पडून आहेत, जी गरिबांच्या हक्काची घरे आहेत किंवा जे जी गरजूंना मिळायला पाहिजे ती घरे अजूनही पडून असल्यामुळं cidcoवरती सुद्धा टीका टिप्पणी होत आहे की जर अशी घरे पडून राहिली तर लावलेलं भांडवल हे असंच वाया जाईल आणि त्याच्यावरून मिळणारा जो काही नफा आहे तोही cidcoला मिळणार आहे आणि पुन्हा नफा कमवण्यासाठी पुन्हा या घराच्या किमती वाढवणं हाच एक cidcoकडे पर्याय राहणार आहे. आणि म्हणून अपकमिंग जे काही अकरा हजार घरे आहेत, जे काही अपकमिंग लॉटरी येणार आहे त्याच्यामध्ये आठ हजार घरांची लॉटरी असं बोललं जाते. आता कुठे कुठे घर तयार आहेत असं जर विचारलं मित्रांनो तर तयार असणाऱ्या घरांची स्थिती पाहिली तर खारकोपर रेल्वे स्टेशनला घरे तयार आहेत, खारघर या ठिकाणी घरे तयार आहेत, त्याशिवाय तळोजा, नावडा या ठिकाणी घरे तयार आहेत आणि बहुतांश घरे ही जुईनगर या ठिकाणी ऑलमोस्ट रेडी टू होत आलेले आहेत, बरंच काम पूर्णत्वास आलेलं आहे. म्हणून खांदेश्वर रेल्वे स्टेशनच्या बाहेर जी घरे आहेत, मानसरोवर रेल्वे स्टेशनच्या बाहेर घरे आहेत, त्याचे बहुतांश काम हे सुरू आहे, त्याचंही काम काही दिवसामध्ये होईल असं कुठेतरी बोललं जातं आहे. आणि त्याचीसुद्धा लॉटरी म्हणजे खारघर, खान खांदेश्वर, मानसरोवर, कळंबोली, तळोजा, नावडा, प- पनवेल या नोड्समध्ये ही लॉटरी जाहीर केली. त्याशिवाय खारकोपरसुद्धा आहे, त्याही ठिकाणी ही लॉटरी जाहीर केली जाणार आहे. आता फक्त प्रश्न एवढाच आहे की नेमका याचा वाद मिटल्यानंतर किंवा हे सगळं प्रकरण मिटल्यानंतर याची जाहिरात कधी प्रसिद्ध होते याकडंच अनेकांचं लक्ष लागलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ही जी काही घरे आहेत ती लॉटरीद्वारे विक्री केली जाणार नाहीत, तर ती select my cidco home या योजनेअंतर्गत विक्री केली जाणार आहेत. अनेकांनी प्रश्न केला मित्रांनो की सिडे select my cidco home काय आहे, तर त्याच्यात आपण अनेकदा व्हिडिओ बनवलेत, पण पुढील भागामध्ये आपण सर्व सविस्तर पाहूया की नेमका select my cidco home काय आहे, कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे असणार आहे, त्यांचा कार्पेट एरिया, त्यांचे अंदाजित किंमत, हे सगळं आपण पुढील भागातून पाहूया. पण नेमकं आज एवढंच महत्त्वाचं आहे मित्रांनो की जी काही घरे cidcoकडे उपलब्ध आहेत लवकरात लवकर त्यांची लॉटरी काढून ती घरे गरजूंच्या ताब्यात द्यावीत, जेणेकरून त्या गरजूंना एक आधार मिळेल किंवा हक्काच्या घराचं स्वप्न हे नक्कीच पूर्ण होईल. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.